अंबरनाथमध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने राजकीय रणशिंग फुंकलंय. संघटन बांधणी, थेट जनसंपर्क आणि सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून भाजप आता आपली संघटनात्मक ताकद आणि जनाधार वाढवण्याच्या मिशनला गती देत आहे. शुक्रवारी अंबरनाथ पश्चिम येथील बुवापाडा प्रभाग क्रमांक 4 येथे भव्य दिव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. हा पक्षप्रवेश maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आणि शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली व भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रमोद गुप्ता व सावित्री गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली बुवापाडा परिसरातील मोठ्या संख्येने नागरिकांनी भाजपचा झेंडा हाती घेत पक्षप्रवेश केलाय. पक्षाच्या कार्यसंस्कृतीशी एकरूप होण्याचा निर्धार व्यक्त केला. भाजपची विकासाभिमुख भूमिका, पारदर्शक कार्यपद्धती आणि जनतेशी थेट नातं जोडणारी नेतृत्वशैली आम्हाला आकर्षित करते, त्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला. या प्रसंगी भाजपचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या नव्या पक्षप्रवेशामुळे अंबरनाथमधील संघटन अधिक सशक्त तर कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा निर्माण झाली. आगामी महापालिका निवडणुकीत भाजप रणनीतीपूर्वक प्रत्येक भागात आपलं बळ वाढवत असून सातत्याने होणारे असे नवे पक्षप्रवेश हे पक्षाच्या वाढत्या प्रभावाचं आणि दृढ होत चाललेल्या जनाधाराचं स्पष्ट प्रतीक ठरत आहे. नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. या भ्रष्टाचाराच्या रावणाचं दहन करायचंय आणि अंबरनाथ शहर भ्रष्टाचारमुक्त व भयमुक्त बनवायचंय. यासाठी आम्ही सर्वांनी वज्रमूठ आवळली आहे, असं गुलाबराव करंजुले पाटील यांनी सांगितलं. यांच्या या घोषणेने कार्यकर्त्यांमध्ये नव्या ऊर्जेची लाट उसळली असून आगामी महापालिका निवडणुकीत भाजपने भ्रष्टाचार विरोधी रणसंग्रामाची सुरुवात केल्याचं स्पष्ट झालंय.
आपल्याला सुद्धा हातच्या कंकणाला आरसा दाखवायची गरज नाही. आज पाहिलं लोकांची जी उत्सुकता आहे भारतीय जनता पक्षामध्ये येण्याची, अनेक नगरसेवक, माजी नगरसेवक भारतीय जनता पक्षामध्ये येतात, तर काहीतरी भारतीय जनता पक्षावर झिरो करप्शन असलेला हा पक्ष, आमच्या कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर भ्रष्टाचाराची किंवा हप्तेखोरीची एकही गुन्हा दाखल नसणारे. आपण पाहिलं असेल की नगरपालिकेमध्ये जे काही भ्रष्टाचार केला त्यांना आतमध्ये जावं लागलं, हप्तेखोरी केली त्यांना हप्त्यामध्ये जावं लागलं. तर या सर्व हा जो काही रावण आहे तो आपल्या सर्वांना दहन करायचा आहे आणि अंबरनाथ शहर हे भ्रष्टाचार आणि भयमुक्त करायचं आहे. म्हणून आम्ही सर्वांनी ही वज्रमूठ आवळलेली आहे.
घर घर भगवा लहराएगा जो सत्ताधारियों ने इतने दिनों से 20 साल 25 साल से प्रशासन में जो अत्याचार जुल्म मचा रखा था, उनको कहीं विराम करने का, उनको एक लगाम लगाने का एक ये हमने एक तय किया है, उसी की एक कोशिश है। इसी कोशिश में हम जुड़े हैं। हम अपने कार्य पे ज़मीन लेवल पे कार्यरत है। बाकी का निर्णय लेना, तय करना हमारी जनता के ऊपर है। इसी चीज़ों को मैं आप लोगों को यही कहना चाहूँगा, जनता से यही मैंने आह्वान किया है कि सारे लोग भाजपा से जुड़े और एक ताकत के साथ में भाजपा को ताकत दे, ताकि एक राष्ट्रहित, एक जनहित, एक सनातनी धर्म का कल्याण हो, देश हित का कल्याण हो। इसलिए हम सभी को जुड़ना है।